महायुतीमधले वाद सोडवण्यासाठी लक्ष घाला असं साकडं एकनाथ शिंदेंनी Amit Shahांना घातल्याचं सध्या सांगितलं जातंय. Eknath शिंदेंनी Amit Shahांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये त्यांनी महायुतीतल्या वादांवर लक्ष घाला अशी विनंती केल्याची माहिती मिळते. गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये सुप्त संघर्ष पाहायला मिळतोय. शिवसेनेचे आमदार असलेल्या मतदारसंघातील विरोधकांना राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. एकनाथ शिंदेंचे आणि त्याचबरोबर शिवसेनेचे प्रकल्प थंड बस्त्यामध्ये टाकले जात आहेत. संजय शिरसाट यांच्यासारख्या नेत्यांना पाठवण्यात आलेल्या प्राप्तिकर विभागाच्या नोटिशी संदर्भात या भेटीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. Eknath शिंदेंनी आठवड्याभरात दोनदा Delhi वारी केलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. तर Amit Shah आणि Eknath Shinde यांच्यामध्ये कोणकोणत्या विषयांवर चर्चा झालेली आहे पाहुयात ग्राफिक्समधून. शिंदे शाह यांच्यामध्ये महायुतीतील अंतर्गत वादावर चर्चा झाली आहे. शिवसेनेच्या मंत्री आणि आमदारांच्या निधीमध्ये कपातीचा विषय सुद्धा चर्चेला गेलाय. पालकमंत्री पदाच्या वादावर सुद्धा दोघांमध्ये चर्चा झाली आहे. सरकारमधील सुप्त संघर्षात मध्यस्थी करा अशी विनंती Eknath शिंदेंनी Amit Shahांना केली आहे अशी सुद्धा माहिती मिळते.
तर काही बंद दाराआड नसतं बाबा, सगळं उघडं आहे. आणि आम्ही खासदारांसोबत गेलो, खासदारांच्या काही विषय होते ते मांडले तिकडे. आणि अमितभाईंचं देखील कार्यपद्धती आपल्याला माहीत आहे, ते ताबडतोब त्याच्यावर ॲक्शन घेतात आणि त्यामुळे अमित भाईंच्या बरोबर देखील महाराष्ट्रातल्या विषयांवर चर्चा झाली, निवडणुकांच्या विषयावर चर्चा झाली आणि एक अतिशय चांगली चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे.
निश्चित Eknath Shinde साहेब Amit Shah साहेबांना भेटले असतील हे कन्फर्म देखील असेल, परंतु ते कशासाठी भेटले याची कल्पना काय आम्हाला कोणालाच नाही. त्याचं उत्तर माननीय Eknath Shinde साहेबच देऊ शकतात आणि ते ज्या कामासाठी भेटले असतील ते नक्की महाराष्ट्राच्या दृष्टीनं विधायक असंच काम असेल. मला असं वाटतं की सरकारमधल्या लोकांना अस्वस्थ व्हायची काहीच कारण नाही, कारण माननीय देवेंद्रजी, माननीय Eknath Shinde साहेब आणि अजितदादा हे अतिशय कॉन्क्रीट पद्धतीनं Mahayuti ची सत्ता चालवत आहेत. त्याच्यामुळे कोणाला अडचण असण्याचं काही कारण नाही आणि ज्यांना कोणाला त्रास होतोय विरोधकांना ते सगळं षडयंत्र करून पसरवण्याचा प्रयत्न करतात. कसलाही सुप्त संघर्ष नाही आणि आपण देखील सुप्त संघर्ष आहे अशा पद्धतीची धारणा करण्याची काही आवश्यकता नाही. दोघेही नेते अतिशय परिपक्व आहेत, राजकारणामध्ये अनेक वर्ष काम करतायत, त्याच्यामुळे कुठचा निर्णय कसा घ्यायचा हे दोघांनाही माहिती असल्यामुळं कदाचित काही प्रशासकीय बाबीमुळे होऊ शकलं असेल, परंतु याच्यामध्ये दोघांमध्ये समन्वय नाही किंवा दोघांमध्ये कुठं कुरघोडी आहे अशातला अजिबात भाग नाही.
Zee चोवीस तास.